Smart Ahmednagar news.
Ahmednagar महानगरपालिका सभागृहातून अडुसष्ट नगरसेवकांचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर रोजी संपणार होता. मात्र अठ्ठावीस तारखेच्या मध्यरात्री नगरसेवकांचा कार्यकाळ संपुष्टात आला आहे. अहमदनगर महापालिकेचे एएमसी मुदत सत्तावीस डिसेंबरच्या मध्यरात्री संपुष्टात आल्याने आता महानगरपालिकेला नागरी संस्थेच्या प्रशासकीय आणि आर्थिक कामकाजावर लक्ष ठेवण्यासाठी राज्य नियुक्त प्रशासक मिळाला असून महानगरपालिकेचे विद्यमान आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांची प्रशासक म्हणून राज्य शासनाने नियुक्ती केली आहे. कारण विद्यमान सरकारच्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींचा पाच वर्षाचा कार्यकाळ बुधवारी संपला आहे. त्यामुळे नगरसेवकांची पदे आता संपुष्टात आली आहे. अहमदनगर महानगरपालिकेत गुरुवारपासून पालिकेच्या संपूर्ण कामकाजाची जबाबदारी प्रशासक या नात्याने पालिका डॉक्टर पंकज जावळे यांच्यावर आली आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका होईपर्यंत प्रशासकाकडून अहमदनगर शहराचा गाडा हाकला जाणार आहे. अहमदनगर महानगरपालिकेच्या विविध वैधानिक संस्थांद्वारे पार पडलेली आर्थिक आणि प्रशासकीय कर्तव्ये जसे स्थायी समिती आणि नागरी संस्थेचे सर्व आर्थिक व्यवहार ठरवणे आणि सुधारणा समिती राज्य नियुक्त प्रकाशद्वारे पार पाडणे आवश्यक आहे. महानगरपालिकेचे नियमित काम नेहमीप्रमाणे सुरू असते आणि प्रशासकाच्या स्वाक्षरीने मंजूर केली जाते. Bureau report, smart Ahmednagar.
जी जी मुदत होती ती सत्तावीस तारखेला संपुष्टात आलेली आहे. त्या अनुषंगाने माननीय राज्य शासनाने आयुक्तांची प्रशासक म्हणून या ठिकाणी नियुक्ती केली आहे. त्या पर प्रमाणे मी या ठिकाणी मुदत संपलेल्या कालावधीपासून प्रशासक पदाचा कारभार स्वीकारला आहे व त्याविषयीचा अहवाल मान्य शासनास सादर केला आहे. यापुढील कालावधीमध्ये ज्याप्रमाणे महानगरपालिका ही नागरिकांच्या दैनंदिन गरजा व जे काही अत्यावश्यक आणि कर्तव्याच्या बाबी आहेत ज्या पार पाडत होती, त्या अधिक त्याच पद्धतीने सक्षमपणे पार पाडण्यासाठी प्रशासनिक कार्यरत राहील व त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
आज तुम्ही पाहणी.
तर कार्यालयाची तपासणी केली असता बऱ्याच ठिकाणी कर्मचारी अनुपस्थित असल्याचे जा- जाणवले आहे, अधिकारी अनुपस्थित जाणवले आहे. त्याविषयी संबंधितांवर हां कारण दाखवा नोटीस बजावून आवश्यक ती कायदेशीर कारवाई प्रशासनामार्फत केली जाईल.
Smart Ahmednagar news.